राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंकेंनी जरांगेंच्या गळ्यात हार घातला आणि तेथून जरांगेंची ताकद दुप्पट झाली. हेच तर मराठा समाज म्हणतोय. मराठा आमदारांनी फक्त मराठा समाजाच्या आंदोलनांना पाठिंबा दिला तरी दोन हजार चोवीस ची तजवीज होऊन जाते. कालच्या जरांगेंच्या आंदोलनात विखे आले असते तरी त्यांचा मराठा आरक्षण विरोधी टॅग पुसला असता. अहमदनगर सोडलं, आता पुणे इथे जाता जाता जरांगे अनेक मराठा आमदारांच्या विकेट घेऊन जातील. नेमकं घडलंय का? मनोज जरांगे पाटलांचा झंझावात सुरू झाला. काल अहमदनगर जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचा ताफा होता. अगोदर भिंगार आणि नंतर रात्र ही सुप्यामध्ये गाजली आणि सुप्यामध्ये जे घडलं ते बघितल्यानंतर अनेकदाच असं म्हटलं जात आहे की जरांगेंची सर्वाधिक ताकद ही अहमदनगर जिल्ह्यातूनच वाढणार आहे. तुम्हाला आठवतोय कोपर्डीचा पहिला मोर्चा हा अहमदनगर जिल्ह्यातच झाला होता आणि याच कोपर्डीच्या मोर्चापासून मराठा मोर्चाला सुरुवात झाली होती. महाराष्ट्रातील पहिला भव्य दिव्य हा मोर्चा हा याच अहमदनगर जिल्ह्यामध्ये पार पडला होता आणि कोपर्डीची आग सुद्धा याच अहमदनगर जिल्ह्यातून उठली होती आणि त्यामुळे अहमदनगर जिल्हा हा जरांगे पाटलांसाठी महत्त्वाचा होता. जे मराठ्यांनी अठ्ठावन्न मोर्चांचं रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे मराठा आंदोलनातून, त्या रेकॉर्डला सुरुवातच या जिल्ह्यातून झाली होती आणि त्यामुळेच मनोज जरांगे पाटलांसाठी अहमदनगर जिल्हा हा महत्त्वाचा होता. तसं एकंदरीत बघितलं तर अहमदनगर जिल्ह्यांमध्ये बराचसे मराठा आमदार आहेत आणि खासदार सुद्धा मराठाच आहेत. या अगोदर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या एका स्टेटमेंटमुळे राधाकृष्ण विखे किंवा विखे घराणं हे मराठा आरक्षण विरोधी असल्याचा टॅग जो होता तो त्यांच्या माथ्यावर लागला होता. परंतु काल तो टॅग किंवा तो डाग पुसण्याची एक सुवर्ण संधी विखे पाटलांकडे होती, पण ती सुवर्ण संधी त्यांनी हुकवली अशी ही चर्चा सुरू झालेली होती. सुजय विखे पाटील हे मराठा खासदार म्हणून काल त्यांनी जरांगेंच्या स्वागतासाठी किंवा आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी यायलाच हवं होतं अशी एक भूमिका तयार झाली. परंतु हाच चान्स जो होता तो मात्र निलेश लंकेंनी ओळखला आणि निलेश लंके हे पहिल्यापासूनच मराठा आरक्षणाच्या बाजूने उभे होते. विधान भवनाबाहेर सुद्धा ज्यावेळी अधिवेशन सुरू होतं त्यावेळी सुद्धा अधिवेशनाबाहेर निलेश लंके आणि त्यांच्यासोबत आणखी एक आमदारांनी मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आंदोलन केलं होतं. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातून सुद्धा त्यांनी सर्वात अगोदर मराठा आरक्षणाला पाठिंबा दर्शविला होता आणि काल सुपा या ठिकाणी ज्यावेळी मनोज जरांगे पाटील आले होते त्या ठिकाणी निलेश लंके यांनी स्वतः जाऊन जरांगेंच्या पाटल जरांगे पाटलांच्या गळ्यामध्ये घातलेला हार बघता एकंदरीत निलेश लंके हे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यापासून पहिले आमदार ठरलेत की जे जरांगेंच्या सोबतीला उभे राहिलेत आणि त्यांनी पाठिंबा दिला. अहमदनगर जिल्हा यासाठीच तर महत्त्वाचा होता, कारण याच जिल्ह्यातून पहिल्यांदा मराठा मोर्चाची आग जी होती ती आग लागलेली होती आणि त्यामुळेच आताच्या घडीला निलेश लंकेंनी घेतलेला कालचा स्टँड बघता दोन हजार चोवीस मध्ये आमदार निलेश लंके यांच्या बाजूने मराठा समाजाचा कल मोठ्या प्रमाणावर वळला.
हेच विखेंना सुद्धा जमलं असतं, पण विखेंनी ही सुवर्ण संधी हुकवली असंही म्हटलं जातंय. किंवा मग सुजय विखे पाटलांना जे मराठा आरक्षणाच्या विरोधी म्हणून ओळखलं जाऊ लागलंय तेच खरं आहे का, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहिलाय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. काल ज्या पद्धतीने निलेश लंके हे अहमदनगरमध्ये मनोज जरांगे पाटील होते, त्यांनी जशी मनोज जरांगे पाटलांच्या मोर्चाला आंदोलनाला पाठिंबा दर्शवला त्याच पद्धतीने आज मनोज जरांगे पाटील हे पुण्यामध्ये आहेत, त्या ठिकाणी सुद्धा जितके मराठा आमदार आहेत त्यांनी जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे का? कमेंट करा आणि अशाच मुद्द्यांसाठी अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.